लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी शहराच्या सर्वात नामांकित एरियामधील आणि व्ही आय पी कॉलनीमधील प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहे. आत्ता आपण सध्या लातूरमधील प्रसिद्ध बसवेश्वर चौकामध्ये उभे आहेत. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत हा रोड गरुड चौकातून बसवेश्वर चौकातून होत राजीव गांधी चौकाकडे जाणारा रिंग रोड आहे. बसवेश्वर चौकातून जो कव्वा रोड जातो त्या कव्वा रोडलाच आज आपण पाहायला आलेला प्लॉट आहे. या बाजूला आपण कव्वा रोड पाहू शकतात. कव्वा रोडनी जात असताना प्लॉटपासून एकदम जवळ असलेले आपण चन्ना बसवेश्वर कॉलेज सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही. चन्ना बसवेश्वर कॉलेजच्या समोरून आपण जेव्हा कव्वा रोडनी थोडं पुढे येतो तेव्हा आपल्याला विश्वरा सिटी नावाची मोठी कॉलनी या ठिकाणी पाहायला मिळते. ही कॉलनी लातूरमधील सर्वात प्रसिद्ध कॉलनी आहे, तसंच एकदम व्ही आय पी कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये बांधकाम झालेली आपण एकदम व्ही आय पी आणि एकदम लक्झरियस असे बंगलो पाहू शकतात. या कॉलनीचा जो मेन रस्ता आहे तो सुद्धा एकदम मोठ्या साईजचा असून रोडच्या दोन्ही बाजूला सुंदर अशी झाडे सुद्धा लावली आहेत. या संपूर्ण कॉलनीमध्ये आठ हजार स्क्वेअर फूटपासून ते दहा हजार स्क्वेअर फूटपर्यंत भरपूर बंगलोंची बांधकाम झाली आहेत. या कॉलनीमध्ये खूपच सुंदर असे गणपतीचे मंदिर आहे. मुलांना खेळण्यासाठी सेपरेट जागा आहे, फिरण्यासाठी वॉकिंग ट्रॅक आहे, तसंच बसण्यासाठी सेपरेट पॉईंट बनवण्यात आला आहे. आज आपण जो प्लॉट पाहणार आहे तो प्लॉट अत्यंत शांत, सुशिक्षित आणि एकदम व्ही आय पी अशा कॉलनीतील प्लॉट आहे. या कॉलनीमध्ये पाचशे लोकांचे ओपन फंक्शन गार्डन सुद्धा आहे. या बाजूला आपण ओपन पाचशे लोकांचे फंक्शन गार्डन पाहू शकतात. या ओपन फंक्शन गार्डनच्या एकदम समोरून जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटकडे जातो. या रस्त्याची साईज ही पंचवीस फूट आहे. प्लॉटच्या एकदम समोरच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सुद्धा सुविधा आहे. आत्ता आपण जो प्लॉट पाहणार आहे त्या प्लॉटच्या एकदम समोरच्या बाजूला आलेले आहेत. या ठिकाणी आपण समोरचा खूपच सुंदर आणि एकदम मोठ्या साईजचा प्लॉट पाहू शकतात. या प्लॉटच्या एकदम मागच्या बाजूलाच गणपतीचे मंदिर आहे. या प्लॉटची रुंदी ही तीस आणि लांबी ही सत्तेचाळीस आहे. तीस बाय सत्तेचाळीस म्हणजे हा टोटल चौदाशे दहा स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. या प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी या ठिकाणी सिमेंटचे पोल लावले आहेत, पण गवत वाढल्यामुळे ते आपल्याला दिसणार नाहीत. या प्लॉटची दिशा ही पश्चिम दिशा आहे. हा प्लॉट महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतो. या ठिकाणी अंडरग्राऊंडमध्ये आपल्याला पाण्याची, लाईटची आणि नालीची सुद्धा सुविधा दिली आहे. प्लॉटपासून जवळच एक ग्रीन बेल्ट सुद्धा आहे. या कॉलनीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा बसवले आहेत, तसंच चोवीस तास वॉचमॅनची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. या प्लॉटपासून पाच मिनिटाच्या अंतरावर चन्ना बसवेश्वर कॉलेज आहे, तसंच आठ ते दहा मिनिटाच्या अंतरावर बसवेश्वर चौक आहे. हा प्लॉट कव्वा रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे.
हा प्लॉट सात पाणी एन ए आणि लेआउट सँक्शन प्लॉट आहे. या प्लॉटचा गट नंबर हा एकशे एकसष्ट आहे. या प्लॉटपासून नवीन शाहू कॉलेज फक्त सात ते आठ मिनिटाच्या अंतरावर आहे. या प्लॉटच्या चारही बाजूला खूपच सुंदर आणि एकदम व्ही I P अशी वस्तीसुद्धा आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला लातूरच्या सर्वात व्ही I P एरियातील आणि एकदम प्राईम लोकेशनवरील हा खूपच सुंदर असा प्लॉट आवडला असेल, त्यांनी हा प्लॉट लवकरात लवकर घ्या, संधी सोडू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच विश्वराज सिटी, कव्वा रोड, बसवेश्वर चौकापासून एकदम जवळ, latur या ठिकाणी प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती, या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका.
अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.